ahmedabad वरून गॅटविक लंडनला जाणाऱ्या एका विमानाचा ahmedabad मध्येच अपघात झाला. टेक ऑफ नंतर अगदी काही क्षणात हे विमान एअरपोर्ट पेरिमीटरच्या बाहेर जाऊन एका हॉस्टेलवरती कोसळलं. या एकंदरीत अपघाताची तीव्रता बघितली तर ती इतकी जास्त होती की पोलिसांनी असं सांगितलंय की या अपघातामध्ये कुठलेही प्रवासी वाचणं याची शक्यता फार कमी आहे. या विमानामध्ये एकूण दोनशे बेचाळीस लोक प्रवास करत होते. त्याच्यामध्ये दोन पायलट आणि दहा क्रू मेंबर्स यांचाही समावेश होता. महाराष्ट्रातील दीपक पाठक सुद्धा याच फ्लाईटमध्ये फ्लाईट अटेंडंट म्हणून काम करत होते. फ्लाईट टेक ऑफच्या अगदी काही क्षणांपूर्वी दीपक यांनी त्यांच्या Facebookवरती एक पोस्ट केली होती. त्यांच्या Facebook प्रोफाईलवरती दरवेळेला कुठल्याही प्रवास करायच्या पूर्वी ते कुठली फ्लाईट घेतायत आणि कुठल्या फ्लाईटमध्ये ते फ्लाईट अटेंडंट म्हणून आहेत, ती त्यांची कितवी फ्लाईट आहे, हे सगळे डिटेल्स ते पोस्ट करत असायचे. ahmedabad टू लंडन ही दीपक पाठक यांची अकराशे त्रेचाळीसावी फ्लाईट होती. याआधी त्यांनी मुंबई नागपूर मुंबई, मुंबई जयपूर मुंबई, दुबई मुंबई अशा विविध फ्लाईट्समध्ये फ्लाईट अटेंडंट म्हणून काम केलंय. क्रॅशची माहिती समोर आल्यानंतर अनेकांनी दीपक पाठक यांच्या पोस्टवरती जाऊन कमेंट्स करायला सुरुवात केली. Are you okay, have you survived अशा विविध कमेंट्स त्यांच्या पोस्टवरती यायला सुरुवात झाली होती. दीपक पाठक हे मूळचे नाशिकचे असून सध्या ते मुंबईमध्ये राहत असल्याचं सुद्धा त्यांच्या Facebookवरून दिसतं. सध्या समोर येत असलेल्या माहितीनुसार या अपघातामध्ये फक्त एका व्यक्तीचा जीव वाचल्याची माहिती समोर आली आहे. पण एकंदरीत या अपघाताची तीव्रता बघता खूप कमी लोकांचा याच्यामध्ये जीव वाचला असेल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. त्यामुळे दीपक पाठक यांचा सुद्धा या अपघातामध्ये जीव गेला असेल अशी शक्यता वर्तवली जाते.